हे डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये रेग्युलर रुटीन साफसफाई होते त्याप्रमाणे होतेच आहे परंतु एकाच वेळेस एक मोठा एरिया घेऊन त्या एरियामध्ये आजूबाजूची जी मॅनपॉवर आहे ज्या मशीनरी आहेत त्या नॉमिलाइज करायच्या आणि एका मोठा एरिया मोठा परिसर घेऊन त्याची रोडची सफाई रोड झाडू इंदरमध्ये आपण हा सुरू केलेला आहे हे डीप क्लीन ड्राईव्हमध्ये रेग्युलर रुटीन साफसफाई होते त्याप्रमाणे होतेच आहे परंतु एकाच वेळेस एक मोठा एरिया घेऊन त्या एरियामध्ये आजूबाजूची जी मॅनपॉवर आहे ज्या मशिनरी आहेत त्या मोबिलाईज करायच्या आणि एका मोठा एरिया मोठा परिसर घेऊन त्याची रोडची सफाई रोड झाडून काढणे रोडची माती जी आहे जी आहे ते स्क्रबिंग करणे ब्रशने आणि त्यानंतर प्रेशर पाईपने ते स्वच्छ करणे हा रस्ते अशा प्रकारचे स्वच्छ स्वच्छ होतील फुटपाथ स्वच्छ होतील फुटपाथ खालची गटर स्वच्छ होतील त्याचबरोबर अंतर्गत जे रस्ते आहेत अंतर्गत गल्ल्या आहेत अंतर्गत पायवाटा आहेत देखील अशाच प्रकारे स्वच्छ झाले पाहिजे फक्त मेन रोड स्वच्छ करून थांबता कामाने म्हणून आतले रस्ते आतल्या गल्ल्या आतली गटारं आणि आतले वस्त्यांमधले पब्लिक टॉयलेट देखील दिवसातून एकदा साफ करून होणार नाही तो आपल्याला एक पॅटर्न बनवायला लागेल दिवसभरामध्ये पाच ते सहा वेळा त्याची स्वच्छता झाली पाहिजे आणि त्याचबरोबर त्या परिसरामध्ये असलेले ना पर ना नाले आपण वर्षातून एकदा साफ करतो परंतु मी आयुक्तांना सांगितलं आहे तुमची डीप क्लीन ड्रेव असेल त्यावेळेस ते नाले पण आपण साफ करून घ्या त्यासाठी तुम्हाला काही मशिनरी लागेल ती मशिनरी देखील उपलब्ध दे करून दिली जाईल आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर स्वच्छता म्हणजे फॉगर त्यांच्याकडे फॉगर मशीन पण आहे जे पन्नास साठ शंभर मीटरपर्यंत वरती पाण्याचे फॉगर जातात अँटी स्मोक गन आहे त्यातून मोठ्या प्रमाणावर हवेतले धुलीकन जे आहेत हे धुलीकन देखील स्व खाली येतील आणि ते सगळे सेटल होतील त्याचबरोबर जे इतर जी काही कन्स्ट्रक्शन सुरू आहे म्हणजे मेट्रोचे असतील इतर कन्स्ट्रक्शन असतील देखील आपापला जो काही कन्स्ट्रक्शन एरिया आहे हा पूर्ण त्याला प्रिकॉशन घेतली पाहिजे पूर्ण कव्हर के केलं पाहिजे अशा प्रकारचं देखील सूचना आपण दिलेल्या आहेत मला वाटतं यामध्ये मोठ्या प्रमाणावर रेन वॉटर हार्वेस्टिंग याचे स्पॉट आयडेंटिफाय केले पाहिजे त्यासाठी रिचार्जिंगची सिस्टीम जी आहे पावसाचं आलेलं पाणी पूर्णपणे जमिनीमध्ये मुरलं पाहिजे जमिनीची जी काही वॉटर लेवल आहे ती वाढली पाहिजे आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आता रस्त्याचे मेडियन असतील तिकडे झाडं लावणे हरित पट्टा तयार करणे रस्त्याच्या दो, दो दोन्ही बाजूला जागा असेल तिथे हरित पट्टा तयार करणे झाडं लावणे त्याचबरोबर शहरामध्ये अर्बन फॉरेस्ट ही संकल्पना जी आहे ही राबवली पाहिजे कारण हे ऑक्सिजन पार्क तयार होतील आणि त्यामुळे हरित कवर जेवढं काय आपल्याला जास्तीचं करता येईल ते आपण केलं पाहिजे अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत हा जो ड्राईव्ह आहे हा एक दिवसाचा नाही आहे हा मार्चपर्यंतनी विकली हा डीप क्लीन ड्राईव्ह ठेवलेला आहे आणि हे रुटीन जे स्वच्छता आहे ती तर चालूच राहील पण डीप क्लीन ड्राईव्हमुळे तुम्हाला विजिबल इम्पॅक्ट लो दिसेल आणि पब लोकांना या धुळीपासून कचऱ्यापासून प्रदूषणापासून मोठा दिलासा मिळेल त्यामुळे हा डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे हा फक्त मुख्यमंत्र्याचा ड्राईव्ह नाही आहे महापालिकेचं नाही म्हणून याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिक सामील होत आहेत एन जी ओ सामील होत आहेत शाळेतली मुलं सामील होत आहेत आणि त्याचबरोबर ज्या एन जी ओज आहेत मोठमोठ्या ते देखील त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊ लागलेले आहेत आणि त्यामुळे मला वाटतं हो ही एक चळवळ तयार होईल आणि आम्ही टप्प्याटप्प्याने संपूर्ण महाराष्ट्र याच्यामध्ये कवर करणार आहोत यामध्ये महापालिका आणि नगरपालिकांमध्ये कॉम्पिटिशन देखील ला आपण लावलेलं ला आहे की तुमचं शहर स्वच्छ कसं होईल सुंदर कसं होईल आणि प्रदूषणमुक्त कसं होईल निरोगी कसं होईल यासाठी ते देखील आम्ही कॉम्पिटिशन राज्य सरकारच्या वतीने लावलेले ला आहे आणि म्हणून आपल्याला आज पाहता आहे की मुंबईमध्ये ठाण्यामध्ये मीरा भाईंदरमध्ये जे तुमच्याकडे कमिशनर जे फ्लायओव्हर आहे सर त्याच्या खालचं जागा जी आहे सर मेट्रोच्या खालची जागा आहे ती स्वच्छ करणे तिथे झाडं लावणे तिथे लोकांना त्याचा वापर करण्या करण्यास त्यांना मुभा देणे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत है, एक हॅपिनेस जो आहे तो वाढवण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होईल आणि गार्डन, है, गार्डन, दा, गार्डन जे आहे तुमच्या शहरातली या गार्डनची डा डागडुजी देखील झाली पाहिजे गार्डनचं इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट जे आपण म्हणतो ना विकास त्याप्रमाणे आपण एक ते केलं पाहिजे त्याचबरोबर जे तलाव आहे या तलावाचं सुशोभीकरण सौंदर्यीकरण हे देखील झालं पाहिजे कारण तलाव असतील तर चौपाटीसारखं त्याचा लोक आनंद घेतील आणि म्हणून एक शहरामध्ये फक्त उंच बिल्डिंग म्हणजे विकास असं नाही तर हे जे काही आता आहे हे आपण इथे हे ऑडिटोरियम होतं आहे मोठं कला कला दालन होतं आहे आणि बाळासाहेबांच्या नावाचं कलादालन होतं आहे नाट्यगृह होत आहे त्यामुळे विरंगुळाची जी साधनं आहे या मीरा भाईंदरकरांची जी सांस्कृतिक भाग विकासाबरोबर सांस्कृतिक भा भूक जी आहे ती भागवण्याचं देखील काम प्रशासन आणि राज्य सरकार आणि लोकप्रतिनिधी मिळून करतील अशा प्रकारचा आमचा एक चांगला प्लॅन आहे आणि हा प्लॅन इम्प्लिमेंट करण्यासाठी आयुक्तांना तिथल्या लोक दोन्ही आमदार आहेत तिकडे या सर्व लोकांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्याबरोबर लोकांची इन्व्हॉल्वमेंट हे देखील महत्त्वाचं आहे यामध्ये सगळ्या टीम आहेत म्हणजे कलेक्टर आहेत महापालिका आयुक्त आहेत पोलीस आयुक्त आहेत अशी टीम आहे पूर्ण या टीम हे टीम वर्क आहे आणि म्हणून आज बघितलं सगळे लोक एक सिंबॉलिक स्वच्छता या अभियानामध्ये उतरले होते काय काय तेव्हा मोदी साहेबांनी चौदा पंधरा साली असं स्वच्छ भारत अभियान काढलं केलं होतं त्यांनी स्वतः झाडू घेतली होती आता तेव्हाही त्यांना फोटो सेशनचा आरोप केला होता आता काय झालं मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाला देशाची स्वच्छता आणि साफसफाई होत आहे परंतु विरोधकांचं सफाई झालं आहे आणि हा फोटो सेशन नाही आहे हा खरं म्हणजे डीप क्लीन ड्राईव्ह सेम मिशन आहे हा फोटो सेशनसाठी मुख्यमंत्री असं त्याला मला अशी गरज नाही आहे फोटो सेशनची लोकांमधला मी यो, मुख्यमंत्री आहे मी या ठिकाणी एक ग्राउंडला फील्डवर काम करणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे त्यामुळे आपल्याला मी सांगतो विरोधक काही म्हणू द्या आमच्यावर त्याचा काही परिणाम होत नाही आम्ही त्यांना उत्तर देतो कामातून त्यामुळे ते लोक घाबरलेत त्यांच्या पायाखालची वाळू सरकले हे असंच जर सुरू राहिलं महाराष्ट्रामध्ये तर लोकांची एक लोक चळवळ होईल आणि लोकांची इन्व्हॉल्वमेंट एवढी वाढेल कारण स्वच्छतेबद्दल प्रत्येक नागरिक अतिशय जागरूक आहे सर देवेंद्रजींनी असं म्हटलंय की बाबरी मशीद पाडताना एकही शिवशरी शिवशरी काय सांगितलं ठीक आहे त्याची माहिती मी घेतो सर एक साल पहले सर 80 कोटी रुपये पुयारी गटार योजनेसाठी खर्च केलेला आहे आता जे पाणी आपण वापरलेलं आहे ते हाडस्टिंग केलेलं पाणी आहे स्वच्छतेसाठी रिसायकल केलेले पाणी रिसायकल केलेलं पाणी आहे एस टी पीचं पाणी आहे आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो मुंबई असेल ठाणे असेल इथे असेल इतर ठिकाणी हे रिसायकल वॉटर आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये पिण्याचं पाणी वापरलं जात नाही आणि अतिशय स्वच्छ पाणी हे टर्शरी प्लांट मधून आलेलं पाणी आहे एस टी पी मधून आलेलं पाणी आहे त्यामुळे पिण्याचं पाणी नाही एक एक साल साल विविध काम देखो ना हे काम चालू आहे अभि अभि कभी अप्रिल तक नाही आणि ते आपल्या पंद्रह अप्रैल तो कम्प्लीट होगा और इसमें बाकी काम, बागी बागी काम में जो है उसको भी आगे बढ़ाएंगे इंडस्ट्री मिनिस्टर ने अधिवेशन सर मनपा कमिश्नर सर कमिश्नर ने चार सौ करोड़ रुपया सीसी रोड के लिए आपसे बोला कर्ज जो लेना है सरकार उसका जो है की इंस्टॉलमेंट भरे